आज आपण शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकी करतो या अध्ययन स्तरावर आधारित कृती करणार आहोत. कृष्णा, तुझ्या समोर एक बरणी ठेवलेली आहे, त्यात काही काड्या आहेत. तर त्या बरणीतून तू सहा काड्या मोजून टेबलवर ठेव. खाली ठेव टेबलवर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हां, छान. बरणी बाजूला ठेव. हां, किती काड्या आहेत? सहा. तर या सहा काड्यांमधून तू तीन काड्या बाजूला कर.
सहा. एक, दोन, तीन.
बर, आता शिल्लक किती राहिल्या मोज बरं.
एक, दोन, तीन.
Very good. म्हणजे अगोदर सहा काड्या होत्या, त्यातून तीन काड्या तू बाजूला काढल्या आणि शिल्लक किती राहिल्या? तीन. म्हणजेच सहा वजा तीन बरोबर तीन. सहामधून तीन जर आपण कमी केल्या वस्तू, सहा वस्तूमधून तीन वस्तू कमी केल्या तर शिल्लक तीन वस्तू राहतात. म्हणजे वजाबाकी म्हणजे काय? कमी करणे.
कमी करणे.
छान.